नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. रस्ता अडवून बेकायदेशीर कुकडी उपचारी बुजवल्याने भरत दादासाहेब भोस यांचे आमरण उपोषण. प्रशासनाने घेतली दखल, ठोस कारवाईचे पत्र देताच सोडले उपोषण. श्रीगोंदा तालुक्यातील भावडी येथे गट नंबर एकशे तेहतीस ते एकशे चव्वेचाळीस मध्ये जाण्यासाठी श्रीगोंदा तहसीलचा आदेश असताना सामनेवाले यांनी यावेळी रस्ता खुला करण्यास अडथळा करताना शासन आदेशाची पायमल्ली करून बेकायदा खोदून काट्या लावून वहिवाटीस प्रतिबंध केला. तसेच कुकडी उपचारीचा मोबदला मिळूनही सदर चारीला बुजवल्यामुळे भरत दादासाहेब भोस यांनी आमरण उपोषण केले होते. वहिवाटीचा रस्ता अडवून कुकडी उपचारी बेकायदा बुजवल्याने आमचे अतोनात नुकसान होत असून शासनाने याची तात्काळ दखल घेऊन ठोस कारवाई करण्याची मागणी करत जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषणापासून उठणार नाही असा पवित्रा घेताना भरत भोस यांनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केली.
त्यांच्या क्षेत्रामधून आमच्या क्षेत्रामध्ये चारीचं पाणी येतं, त्यांनी ती चारी बुजून घेतलेली आहे. ती चारी खोदून आम्हाला पाणी मिळावं याच्यासाठी आम्ही प्रशासनाला अर्ज केलेला आहे. चारीचा मोबदला त्यांनी घेतलेला आहे. चारीमध्ये त्यांचे दोन एकर क्षेत्र संपादित झालेले आहे, त्याचे पैसे पण त्यांनी घेतलेले आहेत. चारी बुजल्यामुळं त्यांचं ते चारी ओपन करायचा खर्च आहे तो त्यांच्याकडून वसूल करावा आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. रस्ता खुला करावा आणि चारी ओपन करून आम्हाला पाणी मिळावं. यांनी रस्ता खुला करून दिला नाही, सरकारी कामात अडथळा आणला त्याबद्दल त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत.
सदर उपोषणाची प्रशासनाने दखल घेतली असून तात्काळ ठोस कारवाईचे पत्र देताच तात्पुरते उपोषण स्थगित करण्यात आले. प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे श्याम जरे, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल ठवाळ, सामाजिक कार्यकर्ते अर्जुन कर्नोर, माजी ग्रामपंचायत सदस्य दत्ता शिंदे, पत्रकार अंकुश शिंदे, घनश्याम काळे, धुळाजी कर्नोर, सुनील भोस, दिलीप भोस आदी महिला भगिनी उपस्थित होत्या.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, S N news shrigonda.